एकदम आय कॅचिंग कलर आहे. आणि जर आपण याचा ब्लाऊजची इथे गोष्ट करूया तर हे राहिलं याचं फ्री साईजचं ब्लाऊज. तर हा म्हणजे याचा ब्युटिफुल असा दुपट्टा, छान असा याचा थ्री डी लुक आहे. याच्यामध्ये पहा कमरचा लुक येतोय, अजून एक फ्लावर आहे, त्याच्यावर फुलं पान फुलं जे फुलं आणि पान आहे त्याचा लुक देण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, म्हणजे की आज व्हिडिओमध्ये मी माझी फेवरेट वस्तू तुम्हाला दाखवणार आहे. कुणी गेस करू शकतं का? गेस केला असेल तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा. नसाल गेस केला तर आता मी तुम्हाला सांगते आज मी काय दाखवणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे डिजिटल लेहंगा. हो, डिजिटल लेहंगा आजकाल खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. आणि त्याशिवाय जर गोष्ट केली डिजिटलमध्ये digital saris, lehengas, kurtis, dress materials, सगळ्या वस्तू जे डिजिटलमध्ये कोणतेही असो सगळ्या वस्तू ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. तर विचार केला की चला आज तुम्हाला मी डिजिटल लेहंगाच दाखवते. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिला सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, डिजिटल लेहंगा जो असतो ना त्यामध्ये त्याचा लेहंगा डिजिटल असल्यासोबत त्याचा जो दुपट्टा असतो ना तो सगळ्यात जास्त मेन असतो, तो त्याच्या सेंटर ऑफ अट्रॅक्शन इथे असतो. आता जो मी दाखवत आहे सेमी स्टिच लेहंगा तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, सेमी स्टिच लेहंगा आहे. तुम्ही घेर पाहत आहे तुम्ही लेहंगाचा एवढा मोठा घेर पडतोय, पूर्ण तीन मीटरपेक्षाही जास्त तुम्हाला याचा घेर पडत आहे. पूर्ण असा छान असा याचा लुक येत आहे. आणि जर आपण याच्या दुपट्ट्याची इथं गोष्ट करूया, दुपट्टा तर नंतर दाखवते कारण की तो खूपच छान वस्तू आहे याची. आणि हे झालं याचं रेडीमेड ब्लाऊज. ठीक आहे, फ्री साईजमध्ये हे रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला दिलं आहे, जेणेकरून तुमचे जे कस्टमर असतील ते कोणत्याही साईजचे असो ते त्यांच्या हिशोबाने या डिजिटल लेहंगाचे जे ब्लाऊज आहे त्याला स्टिच करू शकतील. आणि आता वेळ आलेली आहे याच्या दुपट्ट्याची. सगळ्यात सुंदर म्हणजे याचा दुपट्टा तुम्हाला इथे मिळणार आहे. हा पहा, पूर्ण डिजिटल लेहंगाचा हा डिजिटल दुपट्टा, एकदम याचा तिघांचा जो कॉम्बिनेशन असतो ना तो एवढा ब्युटिफुल असतो की कसं सांगू. कस्टमर ह्या वस्तूची खूप जास्त डिमांड करत असतात. इवन आमच्याकडेही तुमचे तुमच्यासारखे जे कस्टमर येतात ते आम्हाला सांगत असतात की मॅम डिजिटल लेहंगा आजकाल खूप जास्त मागतायत, तर म्हणून आम्ही डिजिटल लेहंगा ही वस्तू बनवली, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत आणि ही वस्तू आम्ही तुम्हाला ॲज अ होलसेलर सेल करतो. तर तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे, तुम्ही आमच्याशी जुडू शकतात आणि अशीच ट्रेंडिंग कलेक्शन तुम्ही आमच्याकडून घेऊ शकतात आणि तुमचा बिझनेस ग्रो करू शकतात. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट जी डिजिटल लेहंगा आहे त्याच्याकडे.
हे पहा, छान असा कलर आहे, अंगावर असा शोभून इथे तुम्हाला मिळतोय. हा पहा, एकदम छान लेहंगा आहे, अंगावर असा शोभून मिळतोय आणि त्यावर जो डिजिटल याचा फ्लावरचा लुक येत आहे ना तो याचा खूप ब्युटिफुल लुक बनवून देतोय. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची गोष्ट करूया तर याच्यातही तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज मिळतोय, तेही फ्री साईज आहे. आणि चला पाहू याच्या पाहूया याच्या दुपट्ट्याचा लुक. तर काही अशा प्रकारे याचा दुपट्ट्याचा लुक इथे मिळतोय. हे पहा, आहे ना एकदम ब्युटिफुल थ्री डी एकदम इफेक्ट याचा येतोय. असं वाटतंय की एकदम रिअल वस्तू तुम्हाला रिअल फ्लावर यावर छापण्यात आलेला आहे. तर नेक्स्ट जो लेहंगा आहे, कलर याचा खूप ब्युटिफुल तुम्हाला इथे मिळतोय. कलर पहा, एकदम असा डोळ्यात ठसतो असा कलर तुम्हाला इथे मिळतोय. आणि परत जर आपण गोष्ट करूया तर याच्यासोबत तुम्हाला इथे केनकेन मिळतंय. हे पहा, हा फर्स्ट कॅनव्हासचा एक लेयर तुम्हाला इथे दिलेला आहे लास्टमध्ये. त्याच्यानंतर जर गोष्ट करूया तर ही केनकेन दिलेली आहे आणि त्यानंतर अजून एक कॅनव्हास दिलेला आहे. म्हणजे क्वालिटी वाईज तुम्हाला कोणत्याही ठिकाणी कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही. इथे अशा प्रकारे आम्ही व्हेरायटी इथे मेंटेन केलेली आहे. तर हा पहा, एकदम ब्युटिफुल असा याचाही लुक मिळतोय. आणि जर आपण याच्या दुपट्ट्याची इथे गोष्ट करूया, हे पहा, आहे ना एकदम ब्युटिफुल याचाही दुपट्टा. रेडीमेड ब्लाऊज, डिजिटल लेहेंगा आणि त्यावर डिजिटल प्रिंटिंगचा याचा दुपट्टा, तिघांचं एकदम असं ब्युटिफुल कॉम्बिनेशन तुम्हाला इथे मिळतंय. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. त्याआधी मी या थोड्या वस्तू साईडला ठेवून देते जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल या वस्तू पाहण्यासाठी. नेक्स्ट जे सॅम्पल मी इथे दाखवत आहे हे पहा, लुक पहा तुम्ही या लेहंगाचा. जर तुम्ही बिझनेस न्यू स्टार्ट करत आहात किंवा ऑलरेडी बिझनेस आहे आणि ही वस्तू तुम्ही तुमच्या कस्टमर्सला दाखवाल की मॅम अशी काही डिजिटल वस्तू आम्ही आणलेली आहे, तर कस्टमरचे रिॲक्शन कसे असतील की दादा हे आमच्यासाठी ठेवा, मी माझ्या मैत्रिणीला घेऊन येते, तुम्ही प्लीज तिलाही दाखवाल. अशा प्रकारे काही जस्ट अन एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं, पण बिझनेस ग्रो करण्यासाठी तुम्ही अशा जे ट्रेंडिंग वस्तू आहे ते ठेवू शकतात. त्याशिवाय तुम्ही आमच्याकडून काय काय घेऊ शकतात ते म्हणजे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या. आता तुमचा अजून एक प्रश्न असतो की मॅम बिझनेस ग्रो करण्याची तर गोष्ट ठीक आहे, पण इन्व्हेस्टमेंट किती किती करायला पाहिजे? तुमच्यामधून काही लोक आहेत ज्यांना घरून बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि काही असे आहेत ज्यांचा ऑलरेडी शॉप आहे किंवा त्यांना शॉपहून बिझनेस स्टार्ट करायचा आहे. तर जर तुम्ही घरून बिझनेस स्टार्ट करत आहात तर इम्पॉर्टंट फॅ फॅक्टर त्यामध्ये काय आहे ते म्हणजे तुमचे जे ओळख परिचय जे ओळखीचे लोक आहेत किंवा आजूबाजूवाले लोक आहेत, तुम्ही त्यांना सांगाल, ते त्यांच्या ओळखांवाल्यांना सांगतील आणि अशा प्रकारे तुमचा जो सर्कल आहे तो मोठा होत जाईल. अशा प्रकारे तुमचा बिझनेस इथे पसरत जाईल. पण तुम्ही ऑलरेडी शॉप हून बिझनेस करत करायचा विचार करत आहात तर शॉपमध्ये कसं आहे डिपेंड करतं कशा एरियामध्ये तुम्ही शॉप ओपन करतायत. शॉपमध्ये बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस जास्त वाढत असतात, कारण की कस्टमरच्या माइंडसेटमध्ये अशी वस्तू असते की यांच्याजवळ खूप सगळ्या व्हेरायटी असतील आणि त्याचाच आपण इथे फायदा घेऊ शकतो तो आणि तुम्ही या वस्तूने तुमचा बिझनेस जास्त ग्रो करू शकतात. तर चला आपण पाहूया या लेहंगाचा जो दुपट्टा आहे तो. तर हा म्हणजे याचा ब्युटिफुल असा दुपट्टा, छान असा याचा थ्री डी लुक आहे. याच्यामध्ये पहा कमळचा लुक येतोय, अजून एक फ्लावर आहे, त्याच्यावर फुलं पान फुलं जे फुलं आणि पान आहे त्याचा लुक देण्यात आलेला आहे. आणि जर आपण याच्या ब्लाऊजची गोष्ट करूयात तर कॉन्ट्रास्ट डार्क ग्रीनचा याचा ब्लाऊज इथे पॅरअप करण्यात आलेला आहे. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट जी व्हेरायटी आहे त्याकडे. तोही खूप छान असा कलर तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, एकदम आय कॅचिंग कलर पण हा पण तुम्हाला इथे मिळतोय. तर मित्रांनो याच्यासोबत जर मी याच्या ब्लाऊजची गोष्ट केली तर यामध्येही कॉन्ट्रास्ट कलरचा तुम्हाला ब्लाऊज देण्यात आलेला आहे. आणि जर आपण याच्या दुपट्ट्याची इथे गोष्ट करूया तर हा या हा पहा याचा दुपट्टाही इथे देण्यात आलेला आहे, तोही डिजिटल आहे आणि ब्युटिफुलचा लुक यामध्येही क्रिएट करण्यात आलेला आहे. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. इथे छान असा डार्क ग्रीन कलरचा तुमचा हा डिजिटल लेहंगा इथे मिळतोय, एकदम आय कॅचिंग कलर आहे. आणि जर आपण याचा ब्लाऊजची इथे गोष्ट करूया तर हे राहिलं याचं फ्री साईजचं ब्लाऊज. आणि जर आपण याचा दुपट्टा दाखवू तर हा राहिला याचा खूप सुंदर असा दुपट्टा आहे ना, एकदम आय कॅचिंग बारीक अशी थ्री डी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि याचा लुक वाईज जर गोष्ट करूया तर ए वन लुक लुक आपल्याला यामध्ये मिळणार आहे. याशिवाय आमच्याकडे खूप सगळे कलेक्शन आहे, जर तुम्हाला ते पाहायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा किंवा तुम्ही आम्हाला Telegram ही करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड करतील. आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करायचं विसरू नका. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ डिजिटल लेहंगाजवर. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.